महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा माजी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांचा वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला स्वीकारून ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश घेतला. ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे प्रवेशामुळे वंचित बहुजन आघाडी या पक्षाला नक्कीच फायदा होईल. पक्षप्रवेश घेता वेळेस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, माजी जिल्हाध्यक्ष सुरेश धोत्रे, ज्येष्ठ नेते रमेशभाई भुजबळ, प्रल्हाद जोंधळे, उत्तम मामा करवंदे, भास्कर गवळी, कांचन खंदारे, राहुल करवंदे, राजरत्न गायकवाड यांच्यासह वंचित बहुजन आघाडीची शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
सध्या आम्ही वसमत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ नेते तथा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये भव्य प्रवेश घेतलेला आहे आणि ते प्रवेश सोहळा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष माननीय अनिल कांबळे सर आहेत. या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेतृत्व आता वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेले.
याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागराज येंगडे यांनी.
वंचित बहुजन आघाडीचे यामध्ये काय हे असत?
आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्र व देशामध्ये जो एक विचार दिलेला आहे, त्या विचाराचा परिपाक म्हणून आज वसमत नगरीमधले वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे सर हे की आंबेडकरी मुवमेंटमधले एक ज्येष्ठ वकील एक विधितज्ञ यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे वसमत विधानसभेचं एक वेगळ्या पद्धतीनं पुनर्बांधणी होण्यासाठी मदत होईल एवढी अपेक्षा आहे. आणि त्यांचा जो सामाजिक राजकीय जो काही अनुभव आहे तो आम्हाला त्यांच्याकडून मिळत जाईल आणि पक्षाचं काम मोठ्या प्रमाणात वाढण्यासाठी त्यांचा हा प्रवेश आमच्यासाठी हर्षोल्लासाचा आहे आणि मोठ्या मार्गदर्शनाचा आहे. त्यांना माझ्या हस्ते प पक्षप्रवेश दिला, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचा मी आशीर्वाद घेऊन इथून पुढील का आपण पक्षाचं काम हे करत जाऊया.
या ठिकाणी नुकताच आता ज्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेले असे ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे आहेत. आता वंचित बहुजन आघाडीमध्ये या ठिकाणी या प्रवेश सोहळ्यासाठी माजी जिल्हा अध्यक्ष सुरेशजी धोत्रे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. असं आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेतृत्व आता वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये खंबीरपणे त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. कसं म्हणजे आता याच्याकडे बघसाल आपण?
निश्चितच आज वंचित बहुजन आघाडीमध्ये अशा एक व्यक्तीचा प्रवेश झाला ज्यांनी स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रत्यक्षदर्शी पाहणारे, त्यानंतर चळवळ पुढं आंबेडकरी चळवळ पुढं नेण्याचं काम भैयासाहेबांनी केलं, भैयासाहेबांसोबत ज्यांनी काम केलं, बाळासाहेबांसोबत ज्यांनी काम केलं, आपल्या वसमत विधानसभेची निवडणूक भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून ज्यांनी लढवली, हिंगोली लोकसभेची निवडणूक लढवली, असे ज्येष्ठ विधितज्ञ आणि वसमत वकील संघाचे माजी अध्यक्ष आणि आज आंबेडकरी चळवळीमध्ये ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे साहेब यांचा प्रवेश होत आहे. तर या प्रवेशानं निश्चितपणानं तुम्हाला सांगतो, आज निव्वळ आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आनंदात नाहीत, तर ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांच्या प्रवेशानं इथला वसमत विधानसभेतच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यातला तमाम बहुजन समाजाला निश्चितपणानं ऊर्जा या प्रवेशानं निश्चितपणानं मिळेल आणि साहेबांच्या प्रवेशामुळं इथून पुढच्या आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा या मागील चळवळीतले जे काही अनुभव साहेबांना आहेत ते आम्हाला त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी निश्चितपणानं लाभेल. आणि मी या प्रवेशामुळं वसमत विधानसभेमध्ये निश्चितच एक अनोखं असं नेतृत्व एक साहेबाच्या माध्यमातून आम्हाला लाभेल आणि मी ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे साहेबांना वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
या ठिकाणी याच प्रवेश सोहळ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते रमेशभाई भुजबळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. काय आता या ठिकाणी पुढील भूमिका असेल?
बहुजनाला बहुजन आणि वंचिताला सोबत कसं कमिट करायचं हे वकील साहेबाला चांगलं माहीत आहे. आणि वकील साहेबाचा आजचा जो दिवस आहे त्यांच्या आयुष्यातला फार मोठा टर्निंग पॉइंट राहील असं मी आजच्या पक्षप्रवेश सोहळ्याला मी मानतो. आणि तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला वेगळं वैभव निर्माण होईल ॲडव्होकेट तेलगोटे साहेबांच्या नेतृत्वाखाली, विशेषतः टोकाई कारखान्याच्या संचालक पदाच्या सहित पक्षप्रवेश केला, ही फार मोठी आनंदाची गोष्ट समजतो. एवढंच बोलतो आजच्या प्रसंगी आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
या ठिकाणी शेकडो वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसमवेत या ठिकाणी वसमत शहरातील वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. काय भावना असतील आपल्या, काय सांगणार? सोडा तुमचं.
आज बाबासाहेबांनी म्हणाले होते एकोणीसशे छप्पन साली, आज माझा हिंदू धर्माचा त्याग करून मी पुनर्जन्म माझा होत आहे. त्याच पद्धतीने आज माझा आंबेडकरी चळवळीमधून वंचित बहुजन आघाडीमध्ये मी प्रवेश करत आहे, त्याबद्दल माझा पुनर्जन्म होत आहे आणि मी हा तुम्हाला सिद्ध करून दाखवेल. मी नाही तर आम्ही आम्ही आज या हिंगोली जिल्ह्याचं चित्र आहे, विदारक आहे. हे चित्र आम्हाला स्पष्ट करायचं आहे आणि वज्रमूठ झाली पाहिजे. भीमशक्तीची वज्रमूठ घेऊन आम्ही या मैदानात उतरणार आहोत आणि आम्ही दाखवून देणार आहोत की बाळासाहेब आंबेडकर हेच फक्त या देशाचं, महाराष्ट्राचंच नव्हे तर भारताचं नेतृत्व करू शकतील, एवढी त्यांच्यामध्ये जनशक्ती, श्रमशक्ती, विचार करण्याची शक्ती, वकिली या सगळ्या बहुअंगी अष्टांग मार्ग त्यांच्याजवळ आहे, विद्वत्ता आहे. म्हणून त्यांच्या या प्र माझ्या प्रवेशामुळे मी मला स्वतःला धन्य समजतो की पुन्हा माझे राहिलेले दिवस मी तन मन धनाने या कार्यासाठी, समाजासाठी आणि बाळासाहेबांच्या नेलेल्या रथासमोर पुढे राहून मी माझं का, का, काम करेल. आणि याच पद्धतीने आपण सर्वांनी मला सहकार्य करावं. आपले तरुण माणूस आहेत म्हणून मलाही तरुणाई आलेली आहे असं मला वाटतंय. धन्यवाद. जय भीम.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष, माजी जिल्हा अध्यक्ष, तसेच वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते रमेशभाई भुजबळ असो, प्रल्हादजी जोंधळे असो, उत्तम मामा करवंदे असो, गवळी साहेब असो, कांचन खंदारे असो, राहुल करवंदे असो, अशा शेकडो वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये आताच ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांनी या वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश घेतलेला आहे. आता यांच्या प्रवेशामुळे नक्कीच हिंगोली जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीला चांगले दिवस येतील असं म्हणायला काही हरकत नाही.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
आता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी नागराज हिंगोली.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.